हलवा केला किसून किसून.
गाजराचा हलवा केला किसून किसून.
आमचे हे दिलीपराव गेले रुसून.
दिलीपरावांचे.
म्हणा ना, दिलीपराव गेले रुसून.
दिलीपराव गेले रुसून.
मी खाल्ला चाटून पुसून. मॅडम, गाजराचा हलवा बनवलाय का आज? काही बनवलाय का? नाही ना?
जंगले.
आवाज आला नाही आला? मग मागे आवाज हे बघा, मी कसं बोलतोय तसं बोलायचं. हा.
विद्या अजय जंगले.
ओके, छानपैकी नाव घ्या. उखाणा.
शिर्डी साई पंढरपूर, पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्माई, अजय रावांचं नाव घेते अर्णव आणि गणेशची आई.
मी म्हटलं ना, स्टेजवर आलं जरा गडबडच होती, त्यामुळे विचारलं ते म्हणते काय घेऊ. हां वहिनी, बोला.
पूनम इंगळे.
मधलं नाव कुठं गायब केलं काय?
पूनम स्वप्नील इंगळे.
सर, हा थोडा यांचा आवाज लाऊड करायचा.
पूनम स्वप्नील इंगळे.
ओके, तुमचं नाव, उखाणा घ्या.
कपाळावर लावते चंद्राची कोर, स्वप्नील रावांचं नाव घेते धैर्याची आई.
काहीतरी उलट पालट या, मग जुळलं नाही वाटतं. मी शिकू का एखादं उखाणं? नंतर सांगतो, आता वेळ कमी आपल्याकडे.
मंजुषा आशिष तायडे.
ओके.
अत्तरवाळीवर पत्तरवाळी, पत्तरवाळीवर भात, भातावर तूप, तुपासारखा रूपासारखा वाडा, वाढत होती तुळस, तुळशीला घालते पाणी. आधी होती आईवडिलांची ताणी, आता झाले आशिष रावांची राणी.
मला वाटलं उखाणं संपत नाही, एवढ्या वेळात मी नाश्ता करून आलो असतो.
दिव्या उमेश दिवटे. शालू
केशनी मयूर गायकवाड. नाव घ्या, नाव घ्या, काय नाव घ्यायचे, मयूर रावांना शेवटी आहोच म्हणायचे.
धन्यवाद. थोडासा सगळ्यांना आवाज येतोय ना? माझा आवाज येणार आहे, पण ताईंचा आवाज येतो का पाठीमागे? ओके.
कावेरी विठ्ठल डोंगरे. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, विठ्ठलरावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांसाठी स्पेशल.
धन्यवाद, धन्यवाद.
रेणुका महेश आव्हाळे.
माईक जरा जोरात बोला वहिनी.
रेणुका महेश आव्हाळे.
ओके, मी संदीप जाधव. हां.
हिंदुस्थान देशात सोने चांदी हिरे मोती महागले, महेश रावांसारखे रत्न माझ्या हाती लागले.
क्या बात आहे, धन्यवाद. हा वहिनी, तुमचं नाव?
सुवर्णा रवी संगरुळे.
आज एवढा छान नटून थटून कार्यक्रमासाठी आलात, हे विचारायचं होतं तर जसे विद्यार्थी घडवल्या जातात, पालक सुद्धा त्याच पद्धतीने ऍक्टिव्ह आहे की नाही मला हे बघायचं होतं. उखाणं येतच नाही. मी शिकू माझ्या पाठीमागं. हां, ठीक आहे.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रविरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
धन्यवाद. पटापट वहिनी.
स्नेहा विक्रम सिरसल्ले. चंद्राला म्हणतात इंग्लिशमध्ये मून, विक्रमरावचं नाव घेते सिरसल्ल्याची सून.
क्या बात आहे, असा आवाज पाहिजे.
स्वाती प्रवीण हंडे.
कुठून आलात तुम्ही?
सिडको महानगर 1.
ओके, तुमचा मुलगा इथे शिकतो?
Fourth standard.
Fourth, म्हणजे 4 वर्षाचा अनुभव कसा आहे?
चांगला आहे.
ओके, धन्यवाद. या माऊलींसाठी टाळ्या.
पानपुरे. मुंबईची मुंबादेवी, कलकत्त्याची कालिकादेवी, प्रशांतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
क्या बात आहे, धन्यवाद.
कोमल अविनाश ठाले. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, अविनाशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
लांब लांब कुठे चालले? माईक जवळ आहे, पाठीमागे चालले. हा.
अभिलाष अभिषेक पाटील. घातली भरजरी साडी, हातात घालते रिंग, मी त्यांची क्वीन, अभिषेक माझे किंग.
क्या बात आहे.
पौर्णिमा सागर डुबे. हळदी कुंकवाच्या निमित्ताने जमलाय स्त्री शक्तीचा जागर. हळदी कुंकवाच्या निमित्ताने भोंडवे पाटलांनी जमवलाय स्त्री शक्तीचा सागर. मान ठेवून तुमचं नाव घेते, मी त्याची पौर्णिमा, तो माझा सागर.
क्या बात आहे. ताईंनी फार छान उखाणा. मागच्या कार्यक्रमाला आलोय का वहिनीने असं नाव घेतलं.
गोंड्यात गोंडा लाल गोंडा, गोंड्यात गोंडा लाल गोंडा, आमचे हे दिसते दिसते दगडाचा धोंडा.
धन्यवाद. शिकवण्याची स्टाईल अशीच असते, त्यामुळे बोलताना सुद्धा असंच बोललं पाहिजे. आ ओ आ.
सोनाली दिलीप चोपडे.
ओके.
भीती वाटते दादा.
भीती वाटते. मी म्हटलं ना एकदा माऊलीचं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मी शिकवू का तुम्हाला उखाणा? माझ्या पाठीमागे म्हणणार का? म्हणणार? म्हणणार. गाजराचा हलवा.
सर्व महिलांनी वाढवली कार्यक्रमाची शोभा.
क्या बात आहे. तुम्हाला जर वाटलं ना मॅडम एखादा उखाणा खूप चांगला आहे, तर मी निवडण्यापेक्षा मी अन्याय केल्यासारखं होईल. तुम्हालाच एक उखाणा निवडावं लागेल. बघूया नंतर काय होतं. आता तर नाही आहे.
अबोली शुभम.